हे पाहू शकता, सध्या स्थितीला अहिल्यादेवीनगर या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. हा जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. कन्नडच्या भागामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, कुठे पाऊस पडणार नाही, संपूर्ण अपडेट आहे व राज्यामध्ये जोरदार पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. आता थोड्याच वेळात अजून पुढील जिल्ह्यामध्ये जे आहे ते आगमन होणार आहे पावसाचं. सविस्तर जिल्हे देखील पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. फक्त एकच विनंती आहे, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की तुम्हाला रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. इथे पाहू शकता, आता सध्या स्थितीला साताऱ्याचा भाग आहे, सांगलीचा भाग आहे, या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. कराड, विटा, सांगली खूप आभाळ आलेला आहे दाटून या ठिकाणी. वडूजचा काय भाग आहे, याही ठिकाणी थोड्याच वेळात पावसाचं आगमन होईल. असंही नाही की सांगितलंय म्हणजे सर्वत्रच पाऊस पडणार आहे, तुरळक भागात हा पाऊस राहत असतो. साताऱ्याचा उत्तरेकडील भाग, जेजुरीच्या भागामध्ये एक ढग तयार होत आहे. जुन्नर इकडे अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूरकडे जे आहे ते थोड्याच वेळात पावसाचं आगमन होणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, जालना या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. लोणार, वाशिम, जिंतूर या ठिकाणी तसेच बीड, केजचा भाग असेल याही ठिकाणी पावसाला तयार होणार आहे पावसाळी वातावरण. माजलगावचा भाग आहे, परळीपर्यंत हे वातावरण राहील. तसेच इकडे लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, जतचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन तासामध्ये पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळू शकतं. लोणारच्या भागापर्यंत, पुसदच्या भागापर्यंत तुरळक भागात पावसाळी वातावरण आहे. विदर्भाचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील अकोला, कारंजा, यवतमाळ, अमरावती, अकोट या ठिकाणी हलक्या सरी झाल्यास तर होतील, जास्त या ठिकाणी पावसाची शक्यता नाहीये. म्हणजे विदर्भामध्ये आपल्याला जास्त काय आता तरी पावसाची शक्यता पाहायला मिळत नाहीये. परंतु जे आहे ते सध्या मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, इकडे मालेगाव, मनमाड असेल या ठिकाणी पावसासाठी एक सटाण्याच्या भागामध्ये एक ढग निर्माण होत आहे. याही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, अशी स्थिती दिसून येणार आहे. आता जर कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार असेल ते अपडेट थोड्याच वेळात दिली जाईल, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.